आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात अनेकांना जेवायलाही वेळ मिळत नाही. बराच वेळ एकाच ठिकाणी बसून राहणं, रात्री उशिरा जेवणं आणि व्यायाम न करणं यासह फास्ट फूड खाणं यासारख्या गोष्टी लोकांना अधिक जवळच्या वाटू लागल्यात. मात्र या सवयींमुळे पचन व्यवस्थेवर गंभीर परिणाम होतोय. या सगळ्यामुळे पचन संस्था नीट काम करू शकत नाही आणि परिणामी बद्धकोष्ठतेसारख्या समस्या वाढू लागतात. सकाळी कामावर जाण्याची घाई असते आणि त्यात पोट साफ होत नाही. अशा वेळी तुम्ही काही घरगुती उपायांनी बद्धकोष्ठतेच्या त्रासापासून आराम मिळवू शकता. या घरगुती उपायांसाठी तुम्हाला केवळ दोन गोष्टींची गरज आहे. पहिली तर गरम पाणी आणि दुसरं म्हणजे थोडं देसी तूप. तुमचं सकाळी पोट नीट साफ होत नसेल तर त्याच्यासाठी हा उपाय अगदी रामबाण ठरू शकतो. यासाठी तुम्हाला गरम पाण्यात थोडं तूप मिक्स करून प्यायल्याने आतडेही स्वच्छ होतात, ज्याने तुमची पचनशक्ती सुद्धा सुधारते. हा उपाय करताना एक गोष्ट लक्षात घ्या, हे पाणी थंड होण्यापूर्वी प्यावं. या पाण्यामुळे बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून आराम मिळतो. पोटासह तुपाचं सेवन डोळ्यांसाठीही फायद्याचं ठरतं. तुपाचा नैसर्गिक कुलिंग एजंटसारखा प्रभाव असतो, तर तुपामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड सुद्धा असतं, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी बेस्ट मानलं जातं. डोळ्यातील कोरडेपणाच्या समस्येपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही देसी तुपाचं सेवन करायला हवं. या व्यतिरिक्त तुपामुळे त्वचेच्या अनेक समस्या देखील नाहीशा होतात. त्वचेच्या समस्या कमी करण्यासाठी आणि त्वचेचं आरोग्य राखण्यासाठी तुम्ही कोमट पाण्यात तूप मिसळून पिऊ शकता. यामुळे बॉडी डिटॉक्सिफिकेशन होतं आणि शरीरात साठवलेले टॉक्सिन बाहेर फेकलं जातं. परिणामी त्वचेवर चमक येते.